सियावर रामचंद्र की जय, हनुमान की बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग।
आज हनुमान जन्मोत्सव निमित्त शिर्डीतील पुरातन दक्षिणमुखी हनुमान मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सपत्नीक दक्षिणमुखी हनुमान मंदिरात श्री हनुमान जन्मोत्सव साजरा केला व आरती केली. त्यानंतर शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं सालाबादप्रमाणे हनुमान यागचे आयोजन करण्यात आले. या हनुमान यागाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिर्डीतील नवीनच लग्न झालेले जोडपे दरवर्षी या पूजेसाठी बसविले जातात. पुजाऱ्यांच्या हस्ते विधिवत हनुमान याग संपन्न होत असतो. त्याचप्रमाणे हनुमान जन्मोत्सव सोहळ्यात मुख्य आकर्षण असते ते क्रांती युवक मंडळ आयोजित तब्बल एकशे पंचवीस किलो वजनी व शक्तीची उपासना म्हणून ओळखला जाणारा दगडी गोटा उचलण्याची स्पर्धा. या स्पर्धेची वर्षभर व्यायामपटू आणि शक्तीचे उपासक वाट पाहत असतात. पूर्णपणे गोल असलेला हा हनुमान गोटा उचलण्यासाठी सुद्धा शक्तीबरोबरच युक्ती सुद्धा वापरावी लागते आणि दरवर्षी आपले कौशल्यपणाला लावत शिर्डीतील युवक हा हनुमान गोटा उचलण्याचा मान पटकवतात. यानंतर हनुमान गोटा उचलण्यात यशस्वी ठरलेल्या स्पर्धकांचा क्रांती युवक मंडळाचे संस्थापक सचिन तांबे यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात येतो. असा हा भक्ती, शक्ती आणि युक्तीचा अनोखा संगम असलेला हनुमान गोटा सोहळा पाहण्यासाठी ग्रामस्थांसह साई भक्त भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावत असतात.
आज हनुमान जयंतीनिमित्त शिर्डीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हे जे दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे याचा जीर्णोद्धार स्वतः बाबांनी केलेला आहे. बाबा अनेकदा या मंदिरामध्ये या ठिकाणी आराम करण्यासाठी देखील येत असत. त्यामुळे हे हनुमानाचं जे मंदिर आहे अतिशय पवित्र आहे आणि या ठिकाणी आज आम्ही शिर्डी शहरातील तरुण क्रांतियुवक मंडळाच्या माध्यमातून शक्तीची उपासना करतो. हा जो हनुमान मंदिरासमोर एकशे पंचवीस किलो वजनाचा जो बजरंग गोटा आहे तो आम्ही तरुणांना उचलण्याची स्पर्धा ठेवतो. पूर्वी तरुण फक्त प्रयत्न करायचे, परंतु आज शिर्डीतील शेकडो तरुण या स्पर्धेमध्ये सहभागी होतात व हा जो दगड आहे, हा जो गोटा आहे बजरंग गोटा, हा उचलतात आणि या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन हनुमान जयंतीनिमित्त या ठिकाणी शक्तीची उपासना करतात. त्यामुळे ही हनुमान जयंती आम्हा सर्व युवकांसाठी शक्तीची उपासना म्हणून आम्ही बघतो आणि आम्ही शक्तीची उपासना करतो. मी या निमित्ताने सर्व तरुणांना आवाहन करतो, आपण सर्व शिर्डीतील तरुण या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त शक्तीची उपासना करू आणि पुढच्या वर्षी शिर्डीतील जास्तीत जास्त तरुण आणखीन कसे या ठिकाणी हा बजरंग गोटा एकशे पंचवीस किलोचा उचलतील यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया.
शिर्डीमध्ये गेली पंचवीस वर्षापासून क्रांतियुवक मंडळाच्या वतीने अतिशय आनंदाच्या उत्सवाच्या भरामध्ये बजरंग गोटा एकशे पंचवीस किलोचा बजरंग गोटा जो शिर्डीच्या मारुती मंदिरामध्ये असतो तो बजरंग गोटा उचलण्याची स्पर्धा तरुणांच्यामध्ये आम्ही सुरुवात केली आणि गेली पंचवीस वर्षापासून या बजरंग गोटा उचलण्याच्या स्पर्धेमध्ये अनेक तरुणांनी यामध्ये सहभाग होतात आणि जे बजरंग गोटा उचलू शकत नाही असे शेकडो तरुण या ठिकाणी, शेकडो गावकरी या ठिकाणी आपल्या या याच्यामध्ये सहभागी होतात. तसेच त्या पद्धतीने साई भक्तसुद्धा या उत्सवामध्ये हिरिरीने सहभाग घेतात. काही अतिशय आनंदाने या कार्यक्रमासाठीच मारुती मंदिरामध्ये सकाळी सकाळी या कार्यक्रमाला हजेरी लावतात. अशा पद्धतीने जो बजरंग गोटा उचलला जातो तर जे गेली पंधरा सोळा जण या बजरंग गोटा उचलण्याच्या स्पर्धेमध्ये पूर्ण गोटा उचलण्याच्या स्पर्धेमध्ये यशस्वी झाला आहेत. या उत्सवामध्ये आपण जर बघितलं की अनेक साई भक्तांचाही मोठा सहभाग होता आणि गावकऱ्यांचाही मोठा सहभाग होता. हा जो बजरंग गोटा उचलण्याच्या जो स्पर्धा आहे ती मुद्दामून आम्ही ठेवत असतो. एक शिर्डीमध्ये अनेक तरुणांना निर्व्यसनी ठेवण्याचं जे आमचं जे काम आहे ते त्यासाठी प्रोत्साहन देणं आणि त्या लोकांना, त्या तरुणांना यामध्ये सहभागी करून घेणं आणि त्यांना कायम निर्व्यसनी ठेवणं हा आमचा मोठा त्याच्यामध्ये वाटा राहिला आहे.
बोल बजरंग.
बोल बजरंग बली की जय, सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की
प्रत्येक वेळी यशस्वी झाले आहे.
सियावर रामचंद्र की पवन सुत हनुमान की बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय.
हा अतिशय इथं सत्कार होणार आहे. आता सचिन भाऊ तांबे आपल्या या बजरंग गोटा उचलण्याच्या
सियावर रामचंद्र की जय.
सातत्याने
सियावर रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय, बजरंग.
आपला क्रांतियुवक संघटनेचे कार्यकर्ते पांचाळ आता गोटा उचलण्यामध्ये प्रयत्न करत आहे. ज्यांनी गोटा उचललेला आहे त्यांचा
पवन सुत हनुमान की
बाहेर पडायचं नाहीये, आपण इथंच थांबायचं. पांचाळ यांनी एकशे पंचवीस किलोचा गोटा उचललेला आहे.
सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, बजरंग.
तीन राऊंड, तीन राऊंड, तीन राऊंड, तीन राऊंड. वा, क्या बात ए, आवाज दे, आवाज दे रे.
सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की. सियावर रामचंद्र की
बोल बजरंग.
आता सुरेश तुपेकर दरवर्षीप्रमाणे आपल्या या उत्सवामध्ये बजरंग गोटा उचलण्याची स्पर्धेमध्ये भाग घेत आहे आणि अतिशय सुंदर असा गोटा एकशे पंचवीस किलोचा.
बोल बजरंग, सियावर रामचंद्र की.
तीन राऊंड, तीन राऊंड, तीन राऊंड.
गोटा उचलला.
तीन राऊंड.
हा
रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. क्या बात है.
ए मा-
अतिशय सुंदर.
सियावर रामचंद्र की जय. अतिशय चांगला प्रयत्न या ठिकाणी दरवर्षी तरुण करत असतात. हा गोटा उचलण्यासाठी शक्ती बरोबर युक्ती पण पाहिजे. फक्त शक्ती असून उपयोग नाही, त्याला उचलण्याची पद्धत आहे, त्या पद्धतीमध्ये उचलावा लागतो. या ठिकाणी बजरंग गोटा उचलण्याची स्पर्धा सुरू आहे.
आवाज ए आवाज दे.
अतिशय सुंदर प्रयत्न होत आहे. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. मागे सोडून द्यायचं आहे, पाठीमागे सोडून द्यायचं आहे. जय श्रीराम. अतिशय प्रयत्न या ठिकाणी करायचा आहे. चला पुढे या ठिकाणी यायचंय कोणाला? सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, जय श्रीराम. धन्यवाद. पीछे करने का है, उठा के पीछे डालना पूरा फुल राउंड करके. अतिशय चांगला प्रयत्न आहे साहेब भक्तांनी केलेला. छोड़ दो, पैर पे अगर नहीं गिरना चाहिए, पैर पे नहीं गिरना चाहिए, छोड़ दो, पैर देखिए, पैर देखिए, बहुत अच्छा था. अतिशय चांगला प्रयत्न या ठिकाणी होत आहे.
नवीनला चान्स आहे आधी मग बाकी.
अतिशय सुंदर पाय बघायचा आहे, आपल्या स्वतःला काही इजा होणार नाही ते चेक करायचं आहे. सियावर रामचंद्र की.
तुम्ही
समाधान बनकर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बजरंग गोटा उचललेला आहे. समाधान बनकर अतिशय सुंदर एकशे पंचवीस किलोचा बजरंग गोटा उचलणं आणि
आवाज दे, आवाज दे बजरंग बली की.
अतिशय सुंदर प्रयत्न.
अरे उलटा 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 झाला. अरे उलटा झाला.
बजरंग बली की.
ए थोडा
जो कोणी नवीन असेल त्यांनी लगेच सांगायचं आणि उठायचं आहे, कारण की यज्ञ सुरू करायचा आहे. साडेबारा वाजता यज्ञाची पूर्ण होते आहे. एकशे पंचवीस किलो वजनाचा हा गोटा पुढे उचलणार नाही आता. सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.